कुस्त्या बघायला आलतो का?
हा, कुस्त्या बघायला.
लावलो का नाही मग कुस्ती एखादी तर?
लावायचे आता.
आता लावायच्या का?
हा.
कुठं आहे पैलवान तुमचा?
हा का इथं.
हे पैलवान आहेत का?
कसलं गुळसुलाने बघतोय.
रोज खेळलेलं आहे ते. अरे, ते पोरगं उभं राहते इकडे.
हे मोठं बघ.
काय नाही, ते सांडायचं ते पुढलं पडतं.
मोठं का?
हा. आपल्याला काय कळत नाही आता ते. आपल्याला कळत नाही त्याचं. काय म्हणून काढायला काढायला होतं पोर.
गट्ट्या.
हो, निखिल आहे आणि त्याच व्यायामशाळेतला निखिल शिंदे वरचा पुरा काळा सावळा दिसणारा, लाल लाल परिधान केलेला, भगवी गाळ परिधान केलेला मैदानामध्ये लढतोय.
झांजिरी त्याला हरी का पोर आहे.
दुहेरी पट्टाला लागतोय प्रतिस्पर्धी, तो हल्ला धुडकवण्याचा प्रयत्न. शाबास. बिराजदार मामाचं नाव देऊन व्यायामशाळेला त्या ठिकाणी व्यायामशाळेची उभारी त्या ठिकाणी केलेली आहे.
विशाल, 1500 चालू झाल्यावर लावतो.
हलगीवाले पंच होऊ नका.
अरे झालीच नाही.
शाबास.
त्याची झाली नाही रे.
1000 रुपयाची असली की दोघं इकडे यायचं.
ए सदाभाऊ, नाही नाही, ए नाही सुनील भाऊ, त्याची झाली नाही हो. त्याने लावूच दिलं नाही.
अर्धे अर्धे द्या. बस बस पाय बस.
इकडे या का स्टेजकडे उभा, इकडे स्टेजकडे हात लावा इकडे. घराकडे गेले तर या इकडे. माऊला घेऊन या.
पंचांचा निर्णय हा चालू आहे. लातूर कुस्ती MH 24 या युट्यूब चॅनल वरून हे मैदान लाईव्ह दाखवण्यात येऊ लागलेला. मकानदार आलेला आरळीचा, शबास आहे. गोटीबंद शरीराचा पैलवान. काय तब्येती आहेत पहा पैलवानाच्या. कवळ्यातील पोरं दिसायला लागलेत, पण टिचून भरलेलं पोतं वाटायला लागलेलं.
बघ, कुस्ती बघायला का जायचं घरला तुला?
दादा मुलाने आणि मकानदार अशी कुस्ती जोडण्यात आलेली आहे. कुस्ती लागायला लागलेली आहे. सुंदर आणि प्रेक्षणीय अशी कुस्ती आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे नेते कुंभार साहेब, वंचित बहुजन आघाडीचे नेते कुंभार साहेब यांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्याकडूनच ते स्पॉन्सर आहे. 1000 का 1000 आहे का 2100? 1000 रुपये नामाची कुस्ती आहे. हो, पैलवानाच्या पाठीशी उभे राहत आहे. अरबाज मकानदार आरळी आणि दादा मुलाने, बरोबर का? दादा मुलाने, गाव कोणता आहे? लोहारा. शाबास आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते सन्माननीय कुंभार साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, गावचे प्रथम नागरिक सन्मान्य वाघमारे साहेब, अशा सर्व मान्यवर मंडळीच्या शुभ हस्ते कुस्ती लागली. वाढवा.
कशात पैलवान आहे का तुझ्या अंगावर मास?
अरबाज मकानदार आणि दादा मुलाने कुस्तीला प्रारंभ होतोय. शाबास आहे. डाव्या पायाला काळी निकॅप लावला, जाडजोड दिसणारा अरबाज मकानदार आहे. गाव त्याचं आरळी, तुळजापूर तालुक्यातला आरळीला सराव करतोय.
तर दादा मुलाने लोहाऱ्याला सराव करतोय. सद्गुरु कुस्ती संकुलाचा पैलवान आहे, महान मल्ला रामेश्वर करडे वस्तादांचा प्रशिष्य. शबाश. जोडी जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती लागली वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं. एकेकाळचे तुफानी पैलवान तानाजी साळुंके वस्ताद कुस्तीला पंच म्हणून या ठिकाणी नेमणूक झालेला आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत या ठिकाणी करतोय. तानाजी साळुंके.
काय तोडल्यावर काय वाजणार आहे?
समोरच्या कुस्ती बराच वेळ झाला चालू आहे. गायकवाडाने निर्णय घ्या, कुणाचं पारडं जड आहे याचा अभ्यास करा, दोघांनाही सूचना द्या. गणेश समशेट्टे, गणेश समशेट्टे पैलवान इकडे या. गणेश समशेट्टे पैलवान इकडे या. MA 24 LaturKusti, MA 24 LaturKusti या युट्यूब चॅनलवरून आलमल्याचं आपलं हे कुस्ती मैदान लाईव्ह सोडण्यात आलेलं आहे. या युट्यूब चॅनलला माझ्या मते सर्व कुस्ती शौकीनांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला मैदान पाहता येईल.